नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्राची पूजा कशी करावी याबद्दलची माहिती पाहणार आहोत. श्रीयंत्र हे श्रीयंत्रामध्ये महालक्ष्मीचा वास असतो. श्रीयंत्रामध्ये प्रचंड ऊर्जा असते. तुम्ही हे श्रीयंत्र पाहू शकता. या श्रीयंत्राची आपण आपल्या देवघरामध्ये स्थापना ही आपल्या आपल्या घरातील लाल कपड्यावरती किंवा लाल वस्त्रावरती आपण श्रीयंत्राची स्थापना करावी. लाल वस्त्रावरती आपण तांदूळ थोडे ठेवावे व त्याच्यावरती श्रीयंत्राची स्थापना करावी. तसेच आपण आपल्या देवघरामध्ये पैसे आहेत, म्हणजे पैशाचे ज्या नोटा आहेत, नोटावरती किंवा जे सुट्टी नाणे असतात, नाण्यावरती कॉईनवरती सुद्धा ठेवून आपण श्रीयंत्राची आपण हे स्थापना करू शकतो. श्रीयंत्राची पूजा आपण हे मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमा किंवा इतर जे आपले शुभ सण आहेत या दिवशी आपण श्रीयंत्राची मनोभावी पूजा करू शकतो. श्रीयंत्राचा अभिषेक करताना आपण गाईचे दूध, गाईचे तूप किंवा पंचामृतने आपण श्रीयंत्राचा अभिषेक करावा व स्वच्छ पाणी किंवा कोमट पाणी किंवा गंगेचे पाणी याने आपण श्रीयंत्राला शुद्ध आपण करावे. त्यानंतर आपण सुगंधित फुले, अक्षदा, धूप, अगरबत्ती ओवाळावी व श्रीयंत्राची आपण पूजा करावी. श्रीयंत्राची पूजा करताना लक्ष्मी मंत्र किंवा श्रीसूक्त पठण करून आपण मनोभावी श्रीयंत्राची पूजा करावी. हे जर तुम्हाला श्रीयंत्र पाहिजे असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा, तुम्हाला श्रीयंत्र हे सिद्ध करून मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.